आज ठाकरे बंधूंच्या राजकीय युतीची अधिकृत घोषणा होते आहे की अजूनही काही काळ कार्यकर्त्यांना वाट पाहावी लागेल?
कशाला वाट? कार्यकर्त्यांनी युती स्वीकारलेली आहे. असं आहे की Maharashtra नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्यातल्या युतीविषयी कोणाच्या मनात संभ्रम नाही आहे आणि कार्यकर्त्यांच्या मनात तर अजिबात नाही. मुंबईसह अनेक महानगरपालिकेत शिवसेना आणि Maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते एकत्र येऊन कामाला लागलेले आहेत. दोन्ही पक्षांकडून तशा सूचना गेलेल्या आहेत आणि सूचना जाण्यापेक्षाही आधी जे कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आणि मनोमिलन झालेलं आहे ते आम्ही स्वतः अनुभवतो आहोत. बघा की ही युती जी आहे शिवसेना उद्धव ठाकरे आणि Maharashtra नवनिर्माण सेना यांच्यामध्ये युती तर झालेलीच आहे, फक्त जागा वाटपावर शेवटचा काल रात्री पूर्ण झाला. आता राज आणि उद्धवजी यांनी एकत्र येऊन या संदर्भात जो काही जागा वाटपाचा फॉर्म्युला किंवा इतर काही गोष्टी आहेत त्या संदर्भात त्यांना घोषणा करणं तेवढं बाकी आहे. आता ती आज करायची संध्याकाळी की उद्या याच्यावर आम्ही आता निर्णय घेऊ. पण आजपासून नॉमिनेशन म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात झाली आहे, खरं आहे. म्हणजे निवडणूक प्रक्रिया आज सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे आता आम्हाला फार वेगानं काम करावं लागेल. नाशिकमध्ये चर्चा आटपलेली आहे, पुण्यामध्ये विषय संपलेला आहे, कल्याण डोंबिवलीतला विषय संपलेला आहे, ठाणे आणि मीरा भाईंदरला सुद्धा हा विषय आम्ही जागा वाटपाचा संपवल्यामुळे आता इतक्या 7-8 महानगरपालिकांचं काम करताना थोडा वेळ लागतो. त्यात विषय मुंबई महानगरपालिकेचा, दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. काही विद्यमान नगरसेवक असतात, त्यांच्या जागांची अदलाबदल होत असते युतीमध्ये, तर त्यासाठी लोकांना एकत्र बसवून त्यातून मार्ग काढावा लागतो. तर या सगळ्या गोष्टी जवळजवळ पूर्ण झालेल्या आहेत, या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत. आत्ता मी थोड्या वेळाने माननीय उद्धवजींशी आणि राजसाहेबांशी बोलून आम्ही त्याच्यावरती निर्णय घेऊ. काय करायचं
उद्या एबी फॉर्म वाटप केले जाणार असे कळतंय.
नाही, एबी फॉर्मचं वाटप सुरू झालेलं आहे.
नाही, त्याचबरोबर तुमचं एक आज सकाळी ट्विट आलेलं आहे, त्या ट्विटमधून नेमका अर्थ काय तुम्हाला बोलायचं आहे ते समजत नाही.
काय तुम्ही सांगा ना, सांगा ना.
नाही कहना क्या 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 लेकर.
मर जाएंगे असं बोलले.
हो, माणसाने बोललं पाहिजे. मग शेवटच्या टप्प्यात 2 चमचे पाणी भरताना अरे अरे माझं हे बोलायचं राहून गेलं, ही राष्ट्रीय समस्या आहे. ज्या पद्धतीनं Maharashtra तले निकाल लावण्यात आले, ज्या पद्धतीनं बिहारचे निकाल लावण्यात आले, ज्या पद्धतीनं लोकशाहीचा गळा घोटला जातो, ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगापासून सुप्रीम कोर्टापर्यंत सर्व संविधानिक संस्था या भारतीय जनता पक्षासारख्या